नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Prashant Gaikwad sir, topper career academy आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आजपासून आपण बघणार आहे चालू घडामोडी आणि प्रत्येक महिन्याच्या ज्या काही इम्पॉर्टन्स असतील तेवढेच महत्त्वाचे क्वेश्चन. मग आता 2024मध्ये जानेवारीपासून आपण सुरू करत आहे. पहिला क्वेश्चन, <clears throat> Maharashtra राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक director general of police DGP या पदावर पहिल्यांदाच महिला निवडण्यात आलेली आहे आणि नेमणूक झालेली महिला आहे रश्मी शुक्ला. रश्मी शुक्ला या आहेत 1988च्या बॅचच्या IPS अधिकारी. मग रश्मी शुक्ला आता पोलीस महासंचालक या पदावर रुजू झालेले आहेत. रश्मी शुक्ला या पहिल्या महिला पोलीस महासंचालक बनणाऱ्या. जर पहिली महिला IPS विचारली एक्झामला तर तिचं नाव आहे किरण बेदी. पहिली महिला IPS Kiran Bedi, 1972ची बॅच होती. आणि जर एक्झाम ओरिएंटेड प्रश्न पुढे गेला तर पहिली महिला कॉन्स्टेबल विचारली जाते, तिचं नाव आहे 1955 पंचम बाला, मुंबई या ठिकाणी त्यांची नेमणूक करण्यात आली होती. मग पहिली कॉन्स्टेबल पंचम बाला, पहिली महिला IPS Kiran Bedi आणि आता पोलीस महासंचालक या पदावर नेमण्यात आलेली पहिली महिला तर नाव आहे रश्मी शुक्ला, बॅच आहे 1988ची. महत्वाचा प्रश्न. <clears throat> चला नेक्स्ट क्वेश्चन, 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नेमणूक करण्यात आलेली आहे? 16व्या वित्त आयोगाला आता मान्यता मिळालेली आहे. 2026 पासून 2031 पर्यंत 16वा वित्त आयोग लागू राहणार आहे. मग वित्त आयोगावर प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. तर अध्यक्षपदी नेमणूक कोणाची? तर श्री अरविंद पनगारिया यांची नेमणूक 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी करण्यात आलेली आहे. पहिला वित्त आयोग बनतो 1951ला. पहिला वित्त आयोग आहे 1951चा. वित्त आयोग किती वर्षातनं एकदा बनतात? तर 5 वर्षातनं वित्त आयोगाची नेमणूक केली जाते. दर 5 वर्षातनं. पहिला 1951ला. आत्ताचा वित्त आयोगाला मान्यता कितव्या? तर 16व्या. चालू कोणता आहे? तर 15वा वित्त आयोग, NK सिंह हे 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. 14वा वित्त आयोग होता त्याचे अध्यक्ष होते YV Reddy. आणि आपल्या एक्झाम ओरिएंटल डीप मध्ये क्वेश्चन गेला तर 8वा वित्त आयोग 1982 मध्ये नेमण्यात आलेला अध्यक्ष होता महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. त्याच्यामुळे वित्त आयोगावर प्रश्न डीप मध्ये गेले तर इथं पहिला प्रश्न 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष अरविंद पनगरिया, पहिला वित्त आयोग 1951चा. 15वा वित्त आयोग जो चालू आहे त्याचे अध्यक्ष कोण? तर NK सिंह. आणि आता तर 8व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष का महत्वाचे? तर महाराष्ट्र रिलेटेड क्वेश्चन आहे. तर 1982ला अध्यक्षपदी होते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, ज्यांनी उपपंतप्रधान हे पद सुद्धा भूषवलेलं आहे. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री सुद्धा राहिलेत आणि द्वैभाषिक मुंबई राज्याचे 1 नोव्हेंबर 1956 त्याचे सुद्धा पहिले मुख्यमंत्री राहिलेले आहेत. तर मूळ प्रश्न 16वा वित्त आयोग अध्यक्ष सांगा, तर अरविंद पनगरिया.
नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याचा राज्य क्रीडा दिवस सांगा. महाराष्ट्र राज्याचा राज्य क्रीडा दिवस याच वर्षी साजरा करण्यात येत आहे, त्याच्यामुळे महत्वाचा प्रश्न राहील महाराष्ट्र राज्याचा राज्य क्रीडा दिवस. ऑप्शन मध्ये बघा 29 ऑगस्ट म्हणले तर 29 ऑगस्ट आहे केंद्रीय म्हणजे राष्ट्रीय क्रीडा दिवस. का तर इथं महत्वाचा मेजर ध्यानचंद यांचा जन्म 29 ऑगस्ट 1905 मध्ये झाला आणि हॉकीचा जादूगार म्हणून त्यांचा दिवस स्मरणात राहावा यासाठी 29 ऑगस्ट आहे राष्ट्रीय क्रीडा दिवस. प्रश्नाने विचारले महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस सांगा. त्याच्यानंतर पुढे आहे 12 जानेवारी, हा आहे राष्ट्रीय युवा दिवस. का तर स्वामी विवेकानंदांचा जन्म आहे 12 जानेवारी 1863, कलकत्ता या ठिकाणी. उठा जागे व्हा, ध्येय सिद्ध झाल्याशिवाय थांबू नका, हा युवकांना दिलेला मेसेज. 12 जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस. त्याच्यानंतर मात्र पुढे आहे 15 जानेवारी, हा 15 जानेवारी साजरा केला जातो महाराष्ट्र राज्याचा राज्य क्रीडा दिवस. याच्या मागचं कारण आहे खाशाबा जाधव, खाशाबा दादा साहेब जाधव यांचा जन्म झालाय 15 जानेवारीला, त्याच्यामुळे 15 जानेवारी हा राज्य क्रीडा दिवस साजरा करण्यात येतो. ह्याच्या मागचं कारण तर ऑलिम्पिकमध्ये 1952 ला हेलसिंकी या ठिकाणी कुस्तीमध्ये पहिलं वैयक्तिक पदक जे राहिलेलं कांस्य हे पदक जिंकलेलं खाशाबा जाधव यांनी, त्याच्यामुळं त्यांचा जन्मदिवस स्मरणात राहावा, त्यांना एक आदरांजली राहावी, त्याच्यासाठी तारीख आहे 15 जानेवारी राज्याचा क्रीडा दिवस हा साजरा केला जातो. त्याबरोबर 15 जानेवारी अजून कोणता दिवस आहे तर भूदल स्थापना दिवस सांगा, तर तो पण आहे 15 जानेवारीच. नेक्स्ट क्वेश्चन, संयुक्त राष्ट्रसंघाने 2024 हे वर्ष कोणते वर्ष साजरे करण्याचे ठरवलेले आहे? संयुक्त राष्ट्रसंघ आणि 2024 हे वर्ष म्हणजे युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन, 24 ऑक्टोबर 1945. 24 ऑक्टोबरची एस्टॅब्लिशमेंट, मुख्यालय कुठं आहे तर न्यूयॉर्क या ठिकाणी. न्यूयॉर्क कुठं आहे तर अमेरिकेमध्ये. मग आता प्रश्न काय आहे बघा, संयुक्त राष्ट्रसंघाने 2024 हे वर्ष काय वर्ष साजरे करण्याचे ठरवलेले आहे? ऑप्शनमध्ये भरडधान्य वर्ष, आंतरराष्ट्रीय उंट वर्ष, हिमनद्या संरक्षण वर्ष आणि महिला वर्ष. तर महिला वर्षावर प्रश्न होता, ऑप्शनमध्ये आहे 1975 मध्ये महिला वर्ष सांगण्यात आलं, 1976 पासून 1985 पर्यंत महिला दशक युनोनं साजरं केलं होतं. त्याच्यानंतर हिमनद्या संरक्षण वर्ष तर हे आहे 2025. आता सांगितले आंतरराष्ट्रीय उंट वर्ष तर हे आहे 2024.
म्हणजे संयुक्त राष्ट्रसंघाने 2024 हे वर्ष आंतरराष्ट्रीय उंट वर्ष म्हणून साजरे करण्याचे ठरवलेले आहे. आणि मग त्याच्या आधी भरडधान्य वर्ष, तर हे त्याच्या आधीचं होतं म्हणजे 2023चं. युनो एक्झाम ओरिएंटल महत्वाची. युनोची प्रमुख अंग सांगा तर 6. युनोचे पहिले अध्यक्ष ट्रिगवे ली, आत्ताचे अध्यक्ष अँटोनियो गुटेरिस. मुख्यालय कुठे आहे? न्यूयॉर्कला. न्यूयॉर्क कुठे आहे? अमेरिकेमध्ये. चला नेक्स्ट क्वेश्चन. अर्जुन पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात न आलेल्या खेळाडूचे नाव सांगा. कन्फ्युजन करून घेऊ नका. सन्मानित न करण्यात आलेले खेळाडू एकूण 26, एकूण 26 खेळाडूंचा सन्मान अर्जुन पुरस्काराने करण्यात आला. अर्जुन पुरस्काराची एस्टॅब्लिशमेंट 1961. भारतातला क्रीडा क्षेत्रातला 2 नंबरचा पुरस्कार. मग 1 नंबरचा कोणता आहे? तर अगोदर नाव होतं राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. राजीव गांधी खेलरत्न 1991. आता त्याचं नाव बदलण्यात आलं आणि आता नाव ठेवण्यात आलेलं आहे मेजर ध्यानचंद, मेजर ध्यानचंद क्रीडा पुरस्कार, ज्याला आपण अगोदर म्हणायचो राजीव गांधी खेलरत्न. म्हणजे मेजर ध्यानचंद हा भारतातला क्रीडा क्षेत्रातला 1 नंबरचा पुरस्कार. तर 2 नंबरचा कोणता? आता सांगतोय तोच पुरस्कार म्हणजे अर्जुन. ह्याची स्थापना कधी म्हणलं? 1961. आता 2023 चे किती लोकांना? तर 26 खेळाडूंना. मग त्याच्यात नसणारा खेळाडू सांगा. तर पहिला ऑप्शन आहे शीतल देवी. आता शीतल देवी ही अशी खेळाडू आहे की जिला हात नसून सुद्धा एशियन गेम्स मध्ये, पॅरा एशियन गेम्स ज्या चीनला भरल्या त्याच्यात हात नसून नेमबाजीमध्ये गोल्ड मेडल घेतलं. त्याच्यामुळे शीतल देवी यांना अर्जुन पुरस्कार देणं स्वाभाविक आहे. त्याच्यानंतर पुढचा मोहम्मद शमी. ICC world cup जो 2023चा भारतात झाला त्याच्यात सगळ्यात जास्त विकेट कुणाच्या नावावर आहे? तर मोहम्मद शमीच्या. म्हणजे लक काय कुठं चेंज होतं बघा, तो हार्दिक पांड्याला दुखापत झाली, त्याच्या जागेवर मोहम्मद शमीला घेतला. पहिल्या 2 मॅचला मोहम्मद शमीला खेळायला चान्स मिळालेला नव्हता. आणि संधीचं सोनं करणं कशाला म्हणतात? तर या खेळाडूला, ज्याला तिसऱ्या मॅचला चान्स मिळाला आणि त्याचं त्यानं सोनं करून दाखवलं. सगळ्यात जास्त विकेट ICC मध्ये आत्ता 2023चा वर्ल्ड कप ह्याच्यात कुणी घेतल्या तर मोहम्मद शमीनं. मोहम्मद शमीला अर्जुन पुरस्कार बनतोय. त्याच्यानंतर पुढं मग आर वैशाली. आर वैशाली कोण आहे? आर प्रज्ञानंद याची सख्खी बहीण. आर प्रज्ञानंद कोण आहे? सध्या जो जगात 1 नंबरचा बुद्धिबळपटू आहे त्याची बहीण आहे आर वैशाली. 84वी ग्रँड मास्टर आहे, सख्खे बहीण भाऊ ग्रँड मास्टर आहेत, म्हणजे आर वैशालीला सुद्धा अर्जुन पुरस्कार बनतोय. मग आता चौथं नाव येतंय विराट कोहली. ह्याला अगोदरच दिलाय, ह्याच्या नावाप्रमाणे ह्याची रेकॉर्ड सुद्धा विराटच आहेत.
आणि मग ह्याला कधी मिळालेला, तर विराट कोहलीला 2013 मध्येच अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे. मग आत्ता कुणाला न मिळालेला, तर आत्ता न मिळालेला म्हणजे 2023 मध्ये, तर त्याचं नाव येतं विराट कोहली. 23 मध्ये नाही मिळाला, ऑलरेडी आधी मिळून गेलेला होता. पुरस्कार सांगितला अर्जुन 1961. याच्यानंतर पुढचा पुरस्कार येतो तो पण महत्वाचा आहे, 1985 द्रोणाचार्य पुरस्कार क्रीडा प्रशिक्षकाला दिला जातो. आत्ता 5 क्रीडा प्रशिक्षकांना हा पुरस्कार वितरित झालेला आहे. तर मूळ प्रश्न अर्जुन पुरस्कार अर्जुन पुरस्काराने नुकतेच सन्मानित न करण्यात आलेला खेळाडू, नुकताच म्हणले ना म्हणून विराट कोहली, ऑलरेडी कधी 2013. नेक्स्ट क्वेश्चन, स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत दिला जाणारा स्वच्छता पुरस्कार कोणत्या राज्याला मिळाला? अभिमानाची गोष्ट, कोणाला मिळाला? महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याला हा पुरस्कार मिळालेला आहे. 1 नंबरचं शहर विचारलं इंदोर, दरवर्षीप्रमाणे. त्याचबरोबर आता सुरतला पण मिळाला. 1 नंबर दोघांना वितरित झाले, इंदोर आणि सुरत. आणि 3 नंबरचं शहर विचारलं तर मग आपलं महाराष्ट्रातलं नवी मुंबई ह्याचा क्रमांक आलेला आहे तिसरा. आणि 1 नंबरचं राज्य विचारलं तर ते आपलं राज्य म्हणजे महाराष्ट्र. <clears throat> नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे सचिव विचारले, भारतीय ऑलिम्पिकचा अध्यक्ष नाही. ऑलिम्पिक संघटनेवर प्रश्न बनतोच. ऑप्शन मध्ये बघा PT Usha, Raghuram Rajan, Raghuram Iyer यापैकी नाही. तर ही PT Usha जी आहे ती भारतीय ऑलिम्पिकची अध्यक्ष आहे. PT Usha 1927 भारतीय ऑलिम्पिकची स्थापना 1896 मध्ये आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिकची स्थापना, ज्याचा अध्यक्ष आहे थॉमस बाख. भारतीय ऑलिम्पिकचे अध्यक्ष आहे PT Usha. आता प्रश्न आहे भारतीय ऑलिम्पिक संघटनेचा सचिव कोण आहे, तर रघुराम राजन RBI चे गव्हर्नर होते, त्यांचा काही विषय राहत नाही. मग ऑप्शन मध्ये आहे रघुराम अय्यर. मग हे रघुराम अय्यर सध्या भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे सचिव म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहेत. ऑलिम्पिकवर प्रश्न बनतो, किती वर्षात एकदा? 4 वर्षातनं. 2020 मध्ये कोरोना, त्याच्यामुळे 2021 मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा भरल्या टोकियोला, ज्या ऑलिम्पिकमध्ये नीरज चोपडा गोल्डन बॉय उद्याला आला. या नीरज चोपडाने तिथं भाला टाकला किती? 87.58 मीटर, आणि मग मेडल मिळालं कुठलं? गोल्ड. पण गोल्ड मिळवणारा नीरज चोपडा पहिला नाही, गोल्ड मिळवणारा पहिला 2008 मध्ये मिळवलंय कोणी? तर नेमबाज अभिनव बिंद्रा. आणि त्याच्या आधी ऑलिम्पिकचं पदक सांगितलं तर खाशाबा जाधव, म्हणून 15 जानेवारी राज्य क्रीडा दिवस. आता मूळ प्रश्न भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे सचिव, तर नाव आहे रघुराम अय्यर. चला नेक्स्ट क्वेश्चन, देशात 2023 मध्ये सर्वाधिक वाघांचे मृत्यू कोणत्या राज्यात झाले आहेत? 2023 म्हणलंय. व्याघ्र गणना जी पहिली येते ती होती 2006ची. 2006ला पहिली व्याघ्र गणना झाली. दर 4 वर्षातनं वाघ मोजले जातात. पॅथेरा टायग्रिस हे वाघाचं आहे शास्त्रीय नाव. आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे कारण ते शक्तीचं प्रतीक आहे. म्हणजे हिंदू धर्मामध्ये शक्तीचं प्रतीक तर वाघालाच म्हटलं गेलंय. 2006 मध्ये व्याघ्र गणना पहिल्यांदा झाली, दर 4 वर्षातनं होते. आता झालेली बघा 2006, 2010, 2014, पुन्हा 18 आणि पुन्हा 22, म्हणजे आता झालेली बहुतेक 6 ते 10, 10 ते 14, 14 ते 18, 18 ते 22, म्हणजे ही असणार आहे 5वी व्याघ्र गणना. कारण 6ला पहिली झाली, पुन्हा 10ला दुसरी, पुन्हा 14ला तिसरी, 18ला चौथी आणि 22ला पाचवी, म्हणजे ही पाचवी व्याघ्रगणना आहे. 3167 वाघ हे भारतात आहेत, जे प्रमाण आहे 75%. जगाच्या 75% वाघ भारतात आहेत. तो आकडा आहे 3167. वाघाचे शास्त्रीय नाव पॅथेरा टायग्रिस. सगळ्यात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता? तर श्रीशैलम नागार्जुन सागर जो येतो आंध्रमध्ये. सगळ्यात लहान कोणता? भोर जो येतो वर्धा महाराष्ट्रामध्ये. भारतात व्याघ्र प्रकल्प किती? 54. महाराष्ट्रात किती? 6. महाराष्ट्रात व्याघ्र प्रकल्प आहेत 6, भारतात व्याघ्र प्रकल्प आहेत 54. वाघांच्या मृत्यूमध्ये एक नंबरचं राज्य कोणतं? महाराष्ट्र. 444, 444 वाघ महाराष्ट्रात आहेत. महाराष्ट्रातले सगळ्यात जास्त वाघ कुठं आहेत? तर ताडोबा. ताडोबा कुठं? चंद्रपूर. महाराष्ट्रात व्याघ्र प्रकल्प म्हणलं 6, त्यातला एक ताडोबा येतो, त्याच्यानंतर पेंच येतो, पेंच नागपूरमध्ये, भोर येतो तो आहे वर्ध्यामध्ये, नवेगाव बांध येतो तो आहे गोंदियामध्ये, त्याच्यानंतर सह्याद्री येतो, सह्याद्री सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी. 1 2 3 4 5. आणि ह्याच्यात राहिला कोणता? ताडोबा, पेंच, भोर, नवेगाव बांध, सह्याद्री आणि गुगामल. एक गुगामल येतो, गुगामल तो आहे मेळघाट अमरावतीमध्ये. म्हणजे हा एक व्याघ्र प्रकल्प ताडोबा, चंद्रपूर, पेंच, नागपूर, भोर, वर्धा, नवेगाव बांध, गोंदिया, सह्याद्री, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि गुगामल, मेळघाट, अमरावती असे एकूण 6 व्याघ्र प्रकल्प भारतात आहेत 54. त्याच्यात महत्वाचे 1936 मध्ये बनलेला पहिला सुंदरबन पश्चिम बंगाल. त्याच्यानंतर अजून कुठला? जिम कार्बेट 1936 मध्ये बनलाय आणि हा जिम कार्बेट येतो उत्तराखंडमध्ये. त्याच्यानंतर सुंदरबन पश्चिम बंगाल, सरिस्का राजस्थान, कुनो मध्य प्रदेश, कान्हा मध्य प्रदेश, जोरहाट आसाम, वालवादार भावनगर गुजरातमध्ये येतं, गीर सिंहांसाठी गुजरातमध्येच येतं. म्हणजे व्याघ्र प्रकल्प एक्झाम ओरिएंटेल महत्वाचे आहेत. सगळ्यात मोठा श्रीशैलम नागार्जुन सागर आंध्र प्रदेश, सगळ्यात लहान भोर जो येतो वर्ध्यामध्ये. महाराष्ट्रात एकूण किती? 6. आणि वाघांचं मृत्यूचं प्रमाण सगळ्यात जास्त कुठं राहिलंय? महाराष्ट्रात राहिलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 2023 मध्ये फिफाच्या सर्वोत्कृष्ट फुटबॉल खेळाडू हा किताब कोणी जिंकलेला आहे? 2023 फिफा. फिफा म्हणलं की जगातली सगळ्यात मोठी फुटबॉल असोसिएशन, फुटबॉलची संघटना झुरिच. हे झुरिच कुठं आहे तर स्वित्झर्लंड, इथं या फिफाचं मुख्यालय आहे. 1930 मध्ये फिफाचा पहिला वर्ल्ड कप झाला, उरुग्वेने जिंकलेला. 1930 मध्ये फिफाचा पहिला वर्ल्ड कप उरुग्वे या देशाने जिंकला. फिफा झुरिचमध्ये मुख्यालय, फुटबॉल सगळ्यात मोठं असोसिएशन फिफाचं. आता प्रश्न विचारलाय की 2023 मध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडू. त्याच्या आधी लक्षात ठेवा, 2022 मध्ये फिफाचा वर्ल्ड कप झालाय कतारला. हे कतारची राजधानी सांगा तर दोहा. कतारची राजधानी आहे दोहा. 32 टीम्स होत्या, 200 मधनं 32 टीम घेतल्या जातात. 200 टीमचे ट्रायल होतात, त्यातनं 32 संघ निवडले जातात. सगळ्यात जास्त पैसा कोणत्या गेममध्ये तर ह्या फुटबॉलमध्ये. जगात सगळ्यात जास्त लोकप्रिय खेळ सांगा तर हा फुटबॉल. 2022 मध्ये फिफाचा वर्ल्ड कप कतारला झाला, राजधानी आहे दोहा. विजेता संघ सांगा तर विजेता राहिला अर्जेंटिना आणि उपविजेता सांगा तर तो संघ राहिला फ्रान्स. मग अर्जेंटिनाचा कर्णधार लिओनेल मेस्सी आणि उपविजेता फ्रान्सचा कर्णधार एम्बापे. मग आता प्रश्न काय बनतो तर 2023 मध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडू सांगा. कॉमन आहे, इथं विजेता आहे म्हणजे कोण? लिओनेल मेस्सी हाच आहे ज्याला 2023चा बॅलन डिओर मिळाला, जी आठवी वेळ राहिली बॅलन डिओर जिंकण्याची, Lionel Messi. <clears throat> Next question, Madhya Pradesh राज्याचे मुख्यमंत्री कोण बनलेले आहेत? आता लगतच्या 5 राज्यातल्या निवडणुका झाल्या, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यावर प्रश्न पडू शकतो. तर मध्य प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री कोण तर मोहन यादव हे मध्य प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री बनलेले आहेत. त्याच्यानंतर मग लगतचं राज्य होतं तेलंगणा. या तेलंगणा राज्याचे कोण तर रेवंत रेड्डी. त्याच्यानंतर मिझोराममध्ये झाल्या इलेक्शन्स, मिझोराममध्ये कोण? लाल दुहोमा हे मिझोराम मधले मुख्यमंत्री बनले. त्याच्यानंतर पुढचं राजस्थान, तर राजस्थानमध्ये मुख्यमंत्री पदावर कोण आले? कोण आहे राजस्थानचे मुख्यमंत्री? भजनलाल राईट शर्मा. भजनलाल शर्मा हे राजस्थानचे मुख्यमंत्री बनले. मग तेलंगणा रेवंत रेड्डी, मिझोराम लाल दुहोमा, राजस्थान भजनलाल शर्मा आणि मध्य प्रदेशचा आता सांगितलं कोण आहे तर मोहन यादव. आणि आता हे विष्णुदेव साय तर हे होते मला वाटतंय छत्तीसगड, हे छत्तीसगडचे मुख्यमंत्री, एक्झॅक्टली छत्तीसगडचेच आहेत विष्णुदेव साय. म्हणजे हा एक प्रश्न होता जो एक्झाम ओरिएंटेड आहे. 10च प्रश्न होते, त्या 10 प्रश्नावर कमीत कमी मला वाटतंय की एक 50 प्रश्न तयार झाले असतील. व्यवस्थित बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मला पुढचा व्हिडिओ बनवायला अजून ऊर्जा मिळेल. Thank you.